नमस्ते सर, आपलं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
कुंभेफळ, जालना जिल्हा.
आणि नाव आपलं सर?
गणेश इंगळे.
आपण कधीपासून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करताय?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. ज्यावेळेस सुरुवातीचा वापर केला त्यावेळेस फक्त सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरत होता आणि ह्या वर्षी वापरलं त्यावेळेस SCT वैदिकचं वापरलं सगळं.
हा. हा.
ओके, ह्याच्यामध्ये सुरुवातीला बेसल डोस काय काय दिला आपण?
त्याच्यासोबत हे.
म्हणजे कृषामृत आणि RNPH किती किती किलो दिलं?
हा. ते 3-3 किलो.
3-3 किलो.
4.25 किलोचा बेसल डोस
हा. 4.25.
4.25 किलोचा.
कृषी अमृत 4.25 किलो पटला आणि 3-3 kilo RNPH.
हां, 3-3 kilo RNPH. आणि दुसरा बेसल डोस कधी दिला आपण परत?
परत डबल पावसाळ्यात एक द्यालता, नंतर एक हिवाळ्यात एक त्याला माल तोडून गेला परत.
हां, ओके.
तेव्हा कमी द्याला. पाहिजे सुरू.
त्यावेळेस 16 बॅग कृषी अमृतच्या दिल्या आणि RNPH 3-3 किलो दिलं परत.
हा. हा.
ओके, फक्त कृषी अमृत कमी केलं.
हा.
ह्याच्यामध्ये तुम्ही काय केमिकलचा वगैरे वापर काय केलाय का या 14 वर्षी?
नाही,
केमिकल काहीच नाही,
काहीच नाही करता येत. तरी पण खत सुद्धा बंद करून टाकलं.
केमिकलचं खत सुद्धा बंद करून टाकलं.
सर एक डोस शिल्लक हेच द्यायचा, दुसरं द्यायला.
हा, बाकी कोणतं? हा, दुसरं
अच्छा,
साईज पुन्हा.
कोणतंच नाही. आता हे 3 वर्षापासून यायचंच खत आहे, बाकी कोणतंच खत नाही.
हा, बाकी दुसरं पुन्हा रिझल्ट पुन्हा बागवान बी हे म्हणतो ना, ते माल बी साईज चांगला आहे.
मग
साईज पण चांगले आहे.
हा.
तुम्ही मागाशी एक किस्सा सांगत होता, गेल्या वर्षी बाग दिली ती त्यावेळेस बागवान म्हणायचं 7 टनाच्या वर माल निघणार
हा.
हा.
नाही.
हा हा 9 टन हा,
त्यावेळेस माल किती निघला होता? 9 टन निघला माल.
गुत्ता द्याला होता.
गुत्ता.
मग आम्ही ते कॅन्सल केलं ना, पण आम्हाला पुरला नाही.
ते कॅन्सल केला, गुत्ता दिलता.
ते म्हणलं माल तर इतका आहे, पाहुणे आले आमचे, ते माल लय मोठा आहे म्हणे, ते
हा.
हा
माल कसं कसं त्याला.
हा, गुत्ता द्यायचा होता, द्यालता झालता समजा सौदा.
तर मग गुत्ता दिलेला आम्ही सर हे केला.
हा हा
त्यांनी 100 रुपये दिले ते. म्हणलं तुला 100ला 100 लावून घे, डबल 200 देतो,
हा,
<laughs> आम्हाला नाही द्यायचं.
आम्हाला नाही द्यायचं.
माल देत नाही. ज्यावेळेस तुम्ही कॅरेटमध्ये वजन करत होता त्यावेळेस काय तुम्हाला जाणवलं वजनामध्ये?
तर मग ते माल कमी वरतात, 20 किलो तो कॅरेट आहे ना, मग ते बसलं माल 20 किलो हे मोसंब्या कमी बसल्या ना.
हा, अच्छा,
ह्यो माल काय कमीत कमी आता हे 3 पावशेर बसन दोनच.
हे दोनच 3 पावशेर बसतील.
हा.
म्हणजे साधारणतः 3 जर घेतला तर 1100 ते 1200 ग्रॅम एका किलो मध्ये बसतील.
हा, 1 किलो होतो, 3 मोसंब्या कधी टाकले तर.
आणि ही साईज फक्त हातातल्या एका सगळीकडे बरं साईज तशीच आहे, सगळीकडे साईज दिसते तशी सेमच.
नाही, सगळीकडे आहे काय तुझी, सगळीकडे आहे ना, काही कमी लहान छोटे थोडे छोट्या मोठ्या आहे ना.
हा हा हा, पण सगळी साईज मोठी झालेली
हे काय, हा,
हा, युनिफॉर्म साईज.
आहे, युनिफॉर्म साईज आहे.
हे काय.
मग ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचा जो बेसल डोस दिला, ह्याच्यामध्ये आपण गोअमृत जे दिलं
हा.
हा.
ते कसं वापरलं होतं, म्हणजे गायला काय काय दिलं, चार्जर किती देत होता आपण म्हशीला?
मशीन नाही दिला आम्ही.
तेलन पावडर ती होतं ना.
ते गाईला दिलं.
हा, गाईल दिलं.
गाई म्हणजे गाईचंच जे गोअमृत आहे त्याचा वापर केला.
हा. हं.
अच्छा, मग ज्यावेळेस तुम्ही गोअमृत वापरलं, Krishamrut, root nutri charger, best health charger वापरलं, त्याचा तुम्हाला मातीमध्ये वगैरे काय फरक जाणवला?
हा.
फरक पडा ना.
माती नरम झाली ना शेती.
नरम झाली.
मग थोडी नरम नरम आजार आली ना शेतीत.
खुरपल्या जात नव्हती बाय, खुरपीत नव्हती.
पाहिलं ना, खुरपीत नव्हते ना लक्ष्मी निब्बर होते.
एक ते खडकाळ रान आहे नॉर्मली आणि त्याच्यामध्ये कसं आहे,
अच्छा.
हा.
कडक होती जमीन.
जमीन कडक होती पहिल्यानं, आता नाही तेवढी, आता भुसभुशीत
हो.
एक खतन नरम झाले
झाली.
अच्छा,
पुन्हा.
हा.
मुळे बी लांब लोक इकडे पांढरे मुळे, इकडे कधी पाणी सोडत मध असत मुळे.
हा.
मुळ्या दिसत होत्या.
हा.
आणि ज्यावेळेस तुम्हाला सुरुवात करायची होती SCT वापरायचे, त्यावेळेस तुम्ही ते कसं काय वळाला, कुठं पाहण्यासाठी गेलता, काय नेमकं?
हा.
पाहायला आम्ही यावं गेलो रामनगर,
रामनगर, देऊळगाव राजाला.
देऊळगाव.
देऊळगाव ती स्वतः शेती पाहायला.
म्हणजे का बरं जावं असं वाटलं नेमकं काय?
म्हणजे आम्ही व्हिडिओ असा ऐकला
हा
हा.
फोनवर आणि खरंच एक नाही, मग ते मार्केटमध्ये भेटला आम्ही सीताफळ घेऊन जायची.
हा हा हा, म्हणजे तुमची हा
त्यांनी जांब आणले सीताफळ, ते क्वालिटी चांगली दिसायची जांबाची.
हा, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये गेला की तुमच्यापेक्षा त्यांची क्वालिटी चांगली
हा तेव्हा माहिती. हा
हा.
दिसायची.
हा.
जांबाची आमची सीताफळ होती आणि ते जांब होते.
हा हा हा
ते पाहिले आता आम्ही पाहिलं म्हणजे क्वालिटी चांगली.
हा
मग त्याशी ओळख निघली. ते कुठे म्हणलं कुंभे बोलते ते आमचे मामा आहे.
हा हा
थोडी आम्हाला ओळख वाटली. मग हे आमच्या शेजारी साहेब आहे बँकेवाले, ते ना आम्ही गाडी करून गेलो तिथं पाहायला.
हा नो, बघायसाठी त्यांचं का?
हा हा खरंच आहे का खोटं आहे म्हणून कसं
हा. हा.
हा हा हा
काय कसं पाहिले माल ते माळे किंवा काढायची ते माल सुपर दिसला.
हा.
मग आम्हाला थोडं वाटलं, ते सांगितलं असं असं आहे. मग आम्ही तिथून काही घेतलं नाही काही. ते म्हणे तुम्हाला जालन्यात सोपं आहे म्हणजे जवळ. जगदा साहेबात नंबर द्याला.
अच्छा.
मग ते कॉन्टॅक्ट केला, गेलो तिथं बोललो की असं असं करा म्हणून.
हा,
मग द्यायचे मार्ग चालतं यायच्या हिशोबाने.
तिथून पासून तुम्ही वापरायला चालूच केलं.
हा
हा.
आता ह्याला सुद्धा बघा सर, म्हणजे द्राक्षाचे कसे घड आहे ते तसं सेटिंग झालंय.
आता टाकण्या दिवशी
आणि आता झाडावरती एवढा माल आहे
शेणखताचं.
हा.
तरी सुद्धा एवढं कसं काय, म्हणजे राम सर नेहमी म्हणतात तुम्ही एखाद्या पैलवानाला खायला दिलं, ताकद दिलं तर ते आपोआप पैलवान होतं.
हा. हा. हा.
तसं आता तुमचं झाड पैलवान झालेलं आहे.
हा. हा, आमचं झाड पहिलवान झालं. हो.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पोषण भरपूर देता त्यावेळेस तुम्हाला काहीच विचार करण्याची गरज नाही.
हा.
पहिले आम्हाला अशी पांढरी मुळी निघत नव्हती, ही मुळी दिसत नव्हती.
पांढरी मुळी दिसतच नव्हती तुम्हाला.
यामुळे आता जिथं तुम्ही छेडी टाकता तिथं मुळे नाही वडत लगे.
एवढे खाली जायचं काम नाही.
तो नुसतं तिथं आहे तो सर दाखवा मुळे.
तर पहिलं जाराटच येत नव्हतं लवकर.
हा, हे काही मुळी आहे.
मुळे हा त्याचीच मुळे.
हा, ते काय.
आणि मार्केटमध्ये रेट किती आहे आणि तुमचा किती न दिला गेला आता?
आमचं 15 त्याला.
15 दिला. आणि आता मार्केटमध्ये काय चालू आहे?
हा, मार्केट 14, 15, 13च्या
14, 14.5, 15, चांगला
13, 13
वर जात नाही.
प्युअर माल.
एक नंबर आला तर 14 पर्यंत जातोय,
चांगला माल.
हा हा.
म्हणजे 10 ते 14 रुपयापर्यंत.
हा.
पण तुमचा सरसकट 15 रुपयाने घेतला,
त्यो बी थोडा प्युअर नाही.
हा.
हा, सरसकट काहीच करत काम नाही.
काढायचं नाही काय नाही काय नाही.
काय नाही काय, सरसकट डायरेक्ट काटायला जायचं.
अच्छा, म्हणजे सरासरी 3 ते 4 रुपये मार्केटपेक्षा रेट तुम्हाला जादा दिला सरसकटला.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला मार्गदर्शन करता जगदाळे सर, आपलं नाव पत्ता सांगा आणि आपलं शॉप कुठे आहे ते सांगा.
हा,
संभाजी जगदाळे, जालन्यामध्ये मार्केट यार्डला शॉप आहे. नंबर 90492996.
ओके, आपण शेतकऱ्यांना काय सांगाल, आपल्या भागातले जे शेतकरी आहेत?
हा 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 हा.
शेतकऱ्यांना वापराय चांगलं आहे, रिझल्ट नंबर एक.
वापराव हे माल खत रिझल्ट चांगला आम्हाला तर आलं बुवा.
आता एक यायला त्याला ते बागवान पाहिलं आमचा, ज्याने घेतला त्यांनी
हा.
हा
हा.
जगदाळ साहेब नंबर देऊन टाकला.
हा.
ते बोलणं झालं काल परदेशी.
हा.
आत्ता 2-3 दिवस झाले माल देऊन दिलेला आहे. ते म्हणे तुम्ही काय काय वापरत, म्हणलं असं असं आहे.
हा.
त्याने आपले 3 वर्ष झाडे आहे. म्हणलं तुम्ही तुम्हाला नंबर देऊन टाकतो जगदाळ साहेबाचा मोठ्यात मार्केटमध्ये तिथं मग भेटतो म्हणे द्यायला.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडनं जगदाळे सरांचा नंबर घेतला.
हां हां.
आणि म्हणजे कशासाठी घेतला माहित आहे का, अजून आपल्या भागात कोणी कोणी वापरलं SCT वैदिकचं, म्हणजे त्यांना तो माल उचलता यावा ह्याच्यासाठी तो नंबर घेतलाय त्यांनी.
हा. हा.
बागवान शेवटी ते बागवान स्वतः झाडाला घेतलं ना त्यांनी.
स्वतः झाड त्यांनी स्वतः घरच्या झाडाला.
आता बारा बागीचे हिंडणारे माणसं ते तेव्हाच माहित कळतं माल कोणाच कसं काय.
अच्छा, म्हणजे तुमचं बघून ते सुद्धा वापरायला चालू केलं त्यांनी.
हा. हा, हे आमचा माल पाहिल्यामुळं त्याला वापरायचं हे.
तर धन्यवाद सर, पुन्हा एकदा सर्वांचे आभार.